कॅटफिशिंग हा एक असा प्रकार आहे जो डिजिटल युगात खूप वेगाने वाढतो आहे, विशेषतः रिलेशनशिप संदर्भात. या शब्दाचा खरा अर्थ असा आहे की एखादी व्यक्ती खोट्या ओळखीचा वापर करून दुसऱ्या व्यक्तीशी ऑनलाईन नातं निर्माण करते. सोशल मीडियावर, डेटिंग ॲप्सवर किंवा मेसेजिंग प्लॅटफॉर्मवर एखाद्याचं बनावट प्रोफाईल तयार केलं जातं. त्यावर आकर्षक फोटो, खोटं व्यक्तिमत्व, बनवलेली कथा वापरली जाते आणि अशा रीतीनं दुसऱ्या व्यक्तीचं विश्वास संपादन केला जातो. कॅटफिशिंग केवळ गेम किंवा टाईमपाससाठी केला जात नाही, तर अनेकदा यामागे भावनिक सूड, आर्थिक फसवणूक किंवा इतर वैयक्तिक हेतू असतो. काही वेळेस एखादा व्यक्ती आपल्या एक्स पार्टनर विरोधात ही पद्धत वापरतो, त्याचं मन दुखवण्यासाठी, त्याला पुन्हा गुंतवण्यासाठी किंवा बदला घेण्यासाठी एक बनावट ओळख तयार करून त्या व्यक्तीशी परत जवळीक साधली जाते. नंतर त्याला भावनिक त्रास देण्याचा हेतू साधला जातो. अनेकदा ही प्रक्रिया सुरुवातीला गोड वाटते, कारण समोरचं बनावट पात्र अतिशय कॅरिंग, अटेंटिव्ह किंवा परफेक्ट वाटतं. पण नंतर जेव्हा सत्य समोर येतं, तेव्हा संबंधित व्यक्तीला फसवणूक झाल्याची भावना प्रचंड खोलवर बोचते. विश्वासही तुटतो, आत्मविश्वास खचतो आणि त्या व्यक्तीला रिलेशनशिप, प्रेम आणि माणसांवरचा विश्वासच हरवतो. आणि या सगळ्यामुळे कॅटफिशिंग फक्त एक ऑनलाईन खेळ नाही, तर ती एक भावनिक फसवणूक आहे. आणि त्यामुळे रिलेशनशिपमध्ये आपल्याला कोणाशी संपर्क ठेवायचा आहे, त्या व्यक्तीबद्दल खात्री करण्याची गरज असते. प्रेमामध्ये पारदर्शकता किंवा विश्वास खूप महत्त्वाचा असतो. जेव्हा कोणी हाच विश्वास खोट्या ओळखीतून गमावतो, तेव्हा त्याचा परिणाम फार गंभीर होतो. कॅटफिशिंग हे केवळ एक खोटं प्रोफाईल नसून ती एक छुपी हानी आहे, जी हसऱ्या चेहऱ्यांच्या आत खोल खोल जखमा करून जाते.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल 50 टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.